मित्रांनो बसली बघा वाम, मोठी वाम लागली बघा. तर मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या manjur fishing चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण न रॉड वापरता हँडलाईन सेटअपवर मासे कसे धरायचे ते पण वाम मासे देखील दाखवलं ह्या व्हिडिओमध्ये. आणि वाम केवढे लागलेत आणि केवढ्या मोठ्या साईजचे लागलेत ते बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हँडलाईन सेटअप कसं बांधलं आहे ते देखील बघा आणि तुम्ही पण ट्राय करा आणि तुम्हाला पण नक्की वाम लागेल. आणि तर हा व्हिडिओ एन्जॉय करा. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो आणि तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्ही पण भरपूर वाम धरा मित्रांनो. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Thanks for watching. तर मित्रांनो आज आपण आले ढवळेमध्ये पुन्हा एकदा मासे धरण्यासाठी. आज आपण वामचं शिकार करणार आहोत. हे पाहू शकता अगदी बारीक आहे, 5 नंबर गळ आहे. तर हा गळ वापरणार आहोत आपण मित्रांनो. 3 सेटअप लावणार आहेत आपण. ऑनलाईन सेटअपवर मासे धरणार आहेत. एक लाईनला एकच गळ वापरायचा मित्रांनो वाम धरण्यासाठी. आणि वेट अगदी कमी लावलेला आपण. हे आपले लाईन आहेत 50 mm हे लाईन वापरणार आहोत आपण. किती अंतरावर टाकायचं आणि लाईन कशी ठेवायची ते देखील दाखवतो तुम्हाला वाम धरण्यासाठी. आणि तुम्ही पण धरू शकता वाम भरपूर. आणि गळ एकदम बारीक लावा 5 नंबरचा, कारण की ते लावल्यावरच वाम आपल्याला हुकवणार. हे पाहू शकता आपला सेटअप, हा सेटअप आहे बघा मित्रांनो. या सेटअपवर आपण वाम धरणार आहोत आज. तर आता आपण ह्याला गांडूळ लावणार आहेत. हे आपण गांडूळ काढून आणलं बघा मित्रांनो, हे लावून घेतले बघा आपण. अशा तऱ्हेने आपण 3 हँडलाईन सेटअपला लावून घेणार आहोत. तर हा आपला एक सेटअप आहे. साधारणतः एक 5 फुट अंतरावर टाकणार आहोत मित्रांनो. सेटअप लावून ठेवूया आपण. अगदी जवळ टाकतो बघा. हे बघा मित्रांनो, एकदम लाईन आपण पूर्णपणे लूज सोडलेलं आहे, एकदम लाईन.
हे लाकडीच्या मदतीनं आपण आपल्याला हुक हे लाईन अडकून ठेवता येते. मित्रांनो वाम लागल्या बघा, हे बघा पहिली वाम लागली आपल्याला, लहान साईजची आहे, पहिली लागली आपल्याला वाम, अगदी सुंदर वाम लागले बघा. अजून प्रयत्न चालू आहे आपल्याला, अजून भरपूर वाम लागणार आहेत आपल्याला. हा सेटअप आत्ता मी जोडलेला तुम्हाला दाखवलेला आहे, सेटअप कसं जोडायचं. त्याच सेटअपवर आपल्याला वाम लागला बघा. एकच गळ, एकच गळावर आपण वाम धरलेला आहे. दुसरा गळ असला असता तर त्याला गळमध्ये दोन गळ असले असते तर एक गळ त्या तिथं झाडामध्ये अडकून ही वाम गेली असती दोरा तुटून. एकच गळ लावून वाम धरा मित्रांनो. हे पाहू शकता, हे गढूळ पाण्यातले पहिले लागलेले आपल्याला वाम आहे बघा मित्रांनो. हे आपला राहुल मित्र आहे, फायर fishing म्हणून त्यानं दाखवला होता. हा त्याचीच पद्धत आहे बघा मित्रांनो. गळ पण निघतो, गळ कुठं अडकू शकत नाही. आपला गळ तोडून काढायची पण आवश्यकता नाही आणि गळाचा मासा फाडून पण तोंड फाडून पण काढू शकत नाही मित्रांनो. त्याची पण आपल्याला गरज पडत नाही तोंड फाडून मासा बाहेर काढायची गळ. हे बघा, हे असं उलटं घाला, तोंडातून बाहेर आला बघा, आला काय. एक नंबर सिस्टीम राहुलची. एक गळ लावायचा हा फायदा असतो मित्रांनो. वांब आल्या बघा मित्रांनो, आणि काढतो बघा वांब, बसली बघा वांब. हे बघा मित्रांनो वांब आले.
आली काय? ह्यांना पण गळ पूर्णपणे आत गिळलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघू, हे पण गळ पूर्णपणे ह्या साईडला झालं आहे बघा आत. साईज बारीक आहे, एकदा अगदी बारीक साईज आहे, तरी पण आपल्याला वाम लागायला लागला ते बघा मित्रांनो. सेटअप आपला चालला. कलर बघा मित्रांनो, डिझाईन बघा मित्रांनो त्याच्या अंगावरची. हे आलं का हुक बाहेर? हे असं उलटा धरायचं मित्रांनो, बघून घ्या. वामच्या तोंडातनं हुक कसं रिलीज करून घ्यायचं पुन्हा एकदा बाहेर. हे असं हुक घ्यायचं पुन्हा आणि उलटं करायचं. हे जी हुकची बाजू आहे ते आत करायचं आणि जिथून आलं आहे तिथं आत ढकलायचं त्यालाच, तिथनंच. हे असं आत ढकला आणि इथनं वडा, आलं का बाहेर? काय ताकद लावायची आवश्यकता नाही मित्रांनो, फक्त डोकं चालवा. हुक पण निघणार आणि वाम पण व्यवस्थित राहणार. हे बघू शकता दुसरी वाम लागली आपल्याला, त्याच मापाची वाम लागलेली आहे. बघूया आणि प्रयत्न चालू आहे, मोठी लागेल तर लागेल. ह्या साईजचे तर वांबे लागायला लागल्यात आपल्याला. हा दुसरी वाम लागले बघा मित्रांनो. मित्रांनो बसली बघा वाम, मोठी वाम लागली बघा. अंडे बघा पोटात, ही साईज बघा.